हाय सगळ्या मैत्रिणींना, कशा आहेत मैत्रिणी? तर बघा माझं चाललंय मटन करायचं. मला ह्यांनी सांगितलं मटन घेऊन ये, तर मी मटन घेऊन आले मार्केटमधून. तर पावशेरच मटन आणले, कारण आता ह्यांना परत खायला भेटणार नाही लवकर. तर मला बोलले की मटन आण, म्हणजे त्या दिवशी चिकन आणलेलं होतं, तर म्हणले आज आण मटन, परत काय भेटणार नाही खायला महिनाभर. म्हणून मी मटन घेऊन आले, तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेऱ्यातून. तर हे मी पावशेरच मटन आणले बघा दोघांपुरतं. तर हा मसाला केला ह्याच्यात मॅरिनेट करण्यासाठी लसूण लसूण कोथिंबीर आणि आलं असं मिक्सरला लावून आता ह्याच्यात मिसळते. आधी मी मीठ आणि हळद लावून ठेवलेलं होतं. आता हा मसाला ह्याच्यामध्ये टाकते आणि हाताने एकजीव करते त्याचा. तर बघा असं मटणाला मसाला लावून ठेवला आहे. आता हे अर्धा तास ठेवून आता हे भात लावला इथं, कांदा कापून घेते. बघा हे मट मटण केलं आहे मग आता फोडणीला दिले, तरी असं दिसते. भाकरी पण झाल्या, दोन भाकरी केल्या आणि एक छोटीशी केली. परत इकडं भात आहे आणि हे कालवण आहे, मटण आहे. वासले छान येते. फक्त माझं लाल तिखटच संपले, जास्त लाल दिसतच नाही, जरा वेगळंच दिसते. तर आत्ता स्वयंपाक झाला, अजून हे आले नाहीत कामावरून, कधी येतात काय मी फोन केलेला पण म्हणले थांब जरा नंतर करतो, सांगितलंच नाही. लाईट बंद करते. आता किती वाजता येतात काय माहिती. स्वयंपाक तर केला आहे आत्ताच. आता म्हटलं तयारी आता झाली थोडी थोडी भरून कपडे कपडेच म्हणते, भांडी गुंडी थोडीशीच राहिल्यात आता, तेवढी भरली की मग झालं. अजून फॅन काढायचा आहे, ॲडजस्ट फॅन पण काढायचा आहे, टी व्ही काढायचा आहे, तो पॅकिंग करून आता ह्यांनी तर सांगितले बघू त्या मित्राच्या घरी जातो जातो म्हणजे तिथं राहणार आहेत ना तिथं ठेवूया म्हणले, परत गाडीत काय झालं गेलं तर उगाच. मी म्हणलं आपण म्हणजे बेडशीटमध्ये गुंडळून ठेवूया चांगलं असं दोन दोन चार, नाही काय व्हायचं, पण म्हणले नको एवढ्या लांब जायचं आहे, मग त्यापेक्षा इथंच ठेवतो, बघू काय होतं. मग आता त्यांच्या ह्याच्यावर सगळं त्यांचं पण सामान न्यावं लागणार, गोधड्या कपडे काही कपडे घडी घालून ठेवलेत मी, आणि एका पिशवीमध्ये ठेवायचं आता.
कोणतरी आले, वर गेले वाटतं कोणतरी. तर बघा ना, हे कांदे मी आणलेत, पण काय काय कांदे आहेत ना असे नासायला लागलेत. हे पण कांदे. आता मी ह्याच वर्षी लवकर सामान आणलं आहे, नाहीतर मी खरं तर आम्ही इकडं सुट्टी संपल्यानंतर इथं तेव्हा सामान आणते, पण ह्यावेळेस मी लवकर आणलं आहे. तर असं असं खराब पाऊसमध्ये पडला ते असं खराब खराबच व्हायला लागलं. आता हे ज्वारी, ज्वारीच म्हणते, गहू आणि तांदूळ आहे त्याच्यात. तांदूळ आहे ते, हां ह्याच्यामध्ये तांदूळ आहेत. तर आता ते तरी कसं राहते काय माहीत, कारण आणल्यापासून आहे ना असं ठिक्यातच ठेवलेलं आहे, खराब होऊ नये म्हणजे झालं. आणि त्यात किडं जाऊ नयेत, नाहीतर काय खरंच नाही, सगळं खराबच होऊन बसणार आहे. कारण मी कधी आणलेलंच नाही असं लवकर सामान, ह्याच टायमिंगला आणलेलं आहे. आता काम आवरून घेते, साडेतीन वाजायला आले, पसारा आवरते सगळं. काय काम केलं नाही, नुसतं स्वयंपाक केला, ह्यांना डबा दिला. कारण आता उद्याची पण तयारी, म्हणजे आता सकाळनं सगळं सामान राहिलेलं सगळं भरायला लागेल. मी तर छोटं मोठं सगळं भरलं आहेच आता, काही टेन्शन नाही आहे. अजून कपडे ह्यांचे भरायचे राहिलेत, ह्यांचे कपडे भरायचे लागले. रश्शी अजून काढायची, रश्शी राहिली काढायची. आणि फ्रीजमधलं एक सामान काढायचं आहे, किचनमधलं मग. आणि अजून वरती पण आहे गौरीचं सामान ठेवलेलं आहे, ते पण आहे. परत समया ठेवल्या ते पण काढायचे. आता ते उद्याच काढता येईल सगळं ते पण. आता ह्यांना उद्या कामावर जायचं, ते एक टेन्शनच आहे. बघू आता काय होते ते बघू आता. भांडी घासायचे, भांडी किचन आवरायचे, अजून स्वयंपाक केलाय तसंच पडलंय. आता आवरून घेते सगळं. आता ऊन चांगलं पडलंय, पाऊस नाही आला आज, दिसताना नाही पण चांगलंच पड पडलं जरा ऊन, गरम व्हायला लागलं आता. काल गार लागत होतं, काल परवा दिवशी गार लागत होतं. आता सगळं आवरते काम आणि उद्या सगळं ठेवून देते आता.